तडवळे शाळेत दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे, तालुका खटाव या शाळेने शालेय विद्यार्थ्यांची प्रतिकात्मक दिंडी सोहळ्याचे आयोजन केले होते. वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुले, मुली, पालखी मिरवणूक आणि विठुनामाचा गजर अशा वातावरणात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे शाळेचा दिंडी सोहळा रंगला. पंढरीची वारी म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचे आध्यात्मिक सांस्कृतिक वैभव. लाखो वारकरी ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराज यांच्या पालखीबरोबर मुखी विठ्ठल नामघोष करत उत्साहाने, आनंदाने, शिस्तीत वारीत सामील होत असतात. हा भक्तिरसाचा वारसा विद्यार्थी विद्यार्थिनींमध्ये रुजवण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे, तालुका खटाव या शाळेच्या वतीने दिंडी सोहळ्याचे आयोजन केले होते. या सोहळ्यामध्ये तडवळे गावातील ग्रामस्थ बंधू भगिनी दिंडी सोहळ्यामध्ये विठुरायाची सजवलेली पालखी, अश्व आणि विद्यार्थ्यांनी वारकरी पेहरावात गळ्यात टाळ, हातामध्ये पताका, डोक्यावर तुळशी वृंदावन, तोंडामध्ये पांडुरंगाचा नाम जप करून शाळेच्या समोर रिंगण झाले. त्यानंतर भैरवनाथ मंदिरासमोरून नामघोष करून गावातून प्रदक्षिणा घालत असताना रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल ज्ञानोबा तुकाराम असा नामघोष करत दिंडी सोहळा साबळे वस्ती या ठिकाणी पोहोचला. तेव्हा भगवान बाबा देवस्थान ट्रस्ट तडवळे यांनी या दिंडी सोहळ्याचे मनोभावे स्वागत करून सर्व विद्यार्थ्यांना महाप्रसादाचे वाटप केले. भगवान बाबा मंदिरासमोर अतिशय उत्साहामध्ये गावातील ग्रामस्थ महिला यांनी सहभागी होऊन विठुनामाचा गजर केला. अवघे तडवळे गाव विठुनामाच्या गजराने मंत्रमुग्ध झाले. या दिंडी सोहळ्याचे नियोजन शाळा व्यवस्थापन समिती तडवळे अध्यक्ष व सर्व सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक शशिकांत साबळे गुरुजी, सुनील खाडे गुरुजी, सौ मयुरी शेट्टे मॅडम, सौ आशा खाडे मॅडम, सौ प्रिया खाडे मॅडम, सौ रेश्मा माने मॅडम, सौ विद्या आवाळे मॅडम यांनी केले. Bureau report, D S P news live.
Vitthal Vitthal विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम.
चक्क विठ्ठल रखमाई प्रसाद घेताना.